नमस्कार डॉक्टर कैलास वसावे, आपल्यासमोर मी आदिवासी आरक्षणाच्या अनुषंगानं जे मुद्दे उपस्थित होत आहेत त्यासमोर आपल्याला जे जळजळीत वास्तव आहे त्याच्यावर विश्लेषण करण्यासाठी उभा आहे. काय होते, जेव्हा एक आदिवासी महिला देशाच्या सर्वोच्च पदावर पोहोचते आणि त्यावेळी ती एखाद्या मंदिरात जाते तेव्हा त्या महिलेला आदिवासी म्हणून त्या मंदिरात जे आहे ते गाभाऱ्यातनं पूजा करू दिली जात नाही किंवा एखाद्या दलित समाजाचा एक व्यक्ती जो देशाच्या सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीशपदी नियुक्त होतो आणि ज्यावेळी तो महाराष्ट्रात आपल्या राज्यात येतो तेव्हा त्यांना योग्य ती वागणूक जी आहे ती राज्यातल्या अधिकाऱ्यांकडवी दिली जात नाही. हे असे होत असताना खरंच आदिवासी किंवा दलितांना दिले जाणारे आरक्षण हे आर्थिक आधारावर दिले जावे का, त्यांना उत्पन्नाची अट लावावी का, किंवा क्रिमिलेयर जे OBC आणि EWSसाठी लागू आहे ते अनुसूचित जनजाती आणि जमाती म्हणा किंवा जाती म्हणा यांना लागू करता येईल का? या प्रश्नाच्या अनुषंगानं प्रजापती विरुद्ध भारत सरकार या रिट पिटिशनमध्ये कालच माननीय सर्वोच्च न्यायालयानं म्हटले की अशी याचिका जर तुम्ही घेऊन येत असाल तर तुम्हाला खूप विरोधाचा सामना करावा लागेल आणि तुम्हाला तयार राहावं लागेल की या गोष्टीला जे आहेत भारतभरात खूप मोठा विरोध होऊ शकतो. परंतु हे सांगताना त्यांनी म्हटलं की ज्यांनी ऑलरेडी आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे आणि जे पुढे गेलेले आहेत त्यांनी मागं जे राहिलेले लोक आहेत आपले त्यांना ज्या काही जागा आहेत त्या रिक्त करून द्यावा असं ही निरीक्षण जे आहे ते सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलं. हे होत असताना खरंच हे आहे बॅकवर्ड आणि मोर बॅकवर्ड याच्यात क्लासिफिकेशन करून का आर्थिक आधारावर आरक्षण देता येईल का, हाच मुद्दा आहे की या निमित्तानं आरक्षण जे आतापर्यंत कधी खरेपणानं चांगल्या रीतीनं अंमलबजावणी न करता आजपर्यंत आदिवासी किंवा दलितांच्या नावानं तोंडाला पाणी पुसली, ह्या सगळ्या गोष्टी पाहता आहेत याचा सरकारचा हेतू असेल किंवा कोर्टाचा हेतू आहे याच्यावर शंका येण्यासारखी परिस्थिती आहे. काय होते की ज्यावेळी आरक्षण ही जी काही गोष्ट आहे जी भारतीय संविधानात घटनात्मक अधिकार म्हणून किंवा संविधानिक चौकटीत ज्यावेळी आपण आखली त्यावेळी एक महत्त्वाची गोष्ट अशी होती की हे दलित आणि आदिवासी हे दोन समूह असे आहेत ज्यांना त्यांच्या आर्थिक आणि सामाजिक मागासलेपणावर आधारित त्यांचं जे काही स्थान वैशिष्ट्य आहे त्यांना जे काही अस्पृश्य म्हणून किंवा भौगोलिक दृष्ट्या ते खूप मागासलेले आहेत म्हणा किंवा त्यांचे इतर ज्या काही गोष्टी आहेत ज्यांचं त्यांना उच्च समाजाद्वारे जे आहेत त्यांना हीन वागणूक दिली जात असेल किंवा त्यांचं प्रशासनातील जे आहे अपूर्व प्रतिनिधित्व आहे किंवा शिक्षण जे आहे ते पुरेसं पोहोचलेलं नाही, या गोष्टीवर जे आरक्षण दिलं जात होतं ते सगळे कारणं वगळून फक्त आर्थिक आधारावर आरक्षण दिलं जावं असं जर म्हणणं कोर्ट किंवा त्याला मूक संमती जर राज्य सरकार किंवा केंद्र सरकार दाखवत असेल तर याच्यात नक्कीच कुठंतरी पाणी मुरतंय असं आपल्याला या ठिकाणी म्हणणं वावगं ठरणार नाही. काय होते की हे सगळे जे क्रायटेरिया आहेत ते आरक्षणासाठी जे आतापर्यंत 1950 पासून ते 2024 पर्यंत अगदी तंतोतंत आणि बऱ्याच वेळा आहे नाही का, क्रायटेरियाच्या बाबतीत अनुसूचित जाती आणि जमातीच्या बाबतीत असे कुठलेही मतभेद जे आहेत ते कोर्टाचे नव्हते. परंतु 2024ला पंजाब राज्य विरुद्ध दविंदर सिंग या न्यायनिवाडा जो आहे तो महत्त्वपूर्ण खटला जो आहे तो चालवला जातो आणि त्याच्यात सर्वोच्च न्यायालय असे म्हणते की आदिवासी आणि दलित यांच्यामध्ये उपवर्गीकरण यांनी जे पुढे गेलेले जो वर्ग आहे त्यांनी ते आणि जे मागे राहिलेले त्यांच्यात आपण क्लासिफिकेशन करू शकतो, याने वर्गीकरण होऊ शकते असं म्हटलं. आणि त्या अनुषंगानं मग आर्थिक आधारावर जे पुढे गेलेले आहेत त्यांना आरक्षण नाकारण्यात यावं आणि जे मागे राहिलेले त्यांना आरक्षण देण्यात यावं अशी गुडगुडीत भूमिका घेतली होती. परंतु हे सगळे जे क्रायटेरियाज आहेत की हे आरक्षण देण्यातच यावं किंवा नाही याचे सगळे पावर जे आहेत ते राज्य सरकारला त्यांनी त्या न्यायनिवाड्याच्या माध्यमातून दिले होते. परंतु आता जी जी काही याचिका दाखल झालेली आहे, रीट याचिका, त्या याचिकेत ज्या याचिकाकर्त्यांच्या मागण्या आहेत त्याच्यात अनुसूचित जाती असेल, जमाती असेल किंवा इकॉनॉमिकली वीकर सेक्शन्स असतील किंवा OBC यानी बॅकवर्ड क्लासेस असतील त्यांना आर्थिक आधारावर आरक्षण देण्यात यावं अशा पद्धतीची ती मागणी आहे. आणि आर्थिक क्रायटेरिया या आर्थिक निकष जो आहे तो आतापर्यंत वादातीत मुद्दा राहिलेला आहे. अशा वेळी आदिवासींना जर आपण पाहिलं की त्यांच्या विरोधात जे अत्याचार केले जातात त्यासाठी आपण अॅट्रॉसिटी ॲक्ट नेमला होता, तो काय आर्थिक आधारावर आपण बनवला नव्हता की ह्या समाजाला ह्या उच्चवर्णीयांकडून किंवा यांना अस्पृश्य समजले जाते किंवा यांना समाजात जे आहे ती समानतेची वागणूक मिळत नाही आणि त्यांना कमी लेखले जाते किंवा त्यांचं स्थान जे आहे ते कमी लेखलं जाते, म्हणून यांचं संरक्षण व्हावं. त्याचबरोबर यांना हे जे काही जाती हिंसाचार होतात किंवा अत्याचार होतात जातीच्या नावानं ज्यांच्या विरोधात जे काही गुन्हे दाखल होतात त्या सगळ्यांपासून संरक्षण व्हावं आणि एकूणच मानवी हक्कांचं संरक्षण व्हावं या हेतून तो अॅट्रॉसिटी ॲक्ट आपण या ठिकाणी राबवला होता. परंतु हे सगळं होत असताना ज्यावेळी आरक्षण 1950 पासून आर्थिक निकषावर न राहता आदिवासी आणि दलित समाजासाठी हे फक्त आर्थिक मागासलेपण आणि सामाजिक मागासलेपण या आधारे होत होतं आणि त्यांचे जे काही एकूणच आजची परिस्थिती आहे ती पाहता याच्यात खूप असा आमूलाग्र बदल झालेला आहे असं आपल्याला दिसून येत नाही. मग अशा वेळी हा क्रायटेरिया कोर्टाने इनडिरेक्टली याच्यात या दोन गोष्टीमध्ये मी तुम्हाला एक प्रकर्षानं सांगतो की हे जे काही दविंदर सिंगचं जे काही प्रकरण होतं ज्यात सुप्रीम कोर्टाने निकाल दिला होता याच्यात आदिवासी स्वतःहून कधीच पार्टी नव्हता, त्यामुळं आदिवासींचं म्हणणं लक्षात न घेता अनुसूचित जातीचे जे काही निकष आहेत तेही आदिवासींना लावण्याबाबतीत आहेत दुमत असायला पाहिजे होतं, परंतु ते कोर्टाने कॅटेगरिकली म्हटलं की अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण टाळता येईल. दुसरी गोष्ट आहे की हे सगळे क्रायटेरिया वापरत असताना अनुसूचित जनजाती जो समूह आहे आणि आदिवासी जो समूह आहे तो खूप मागं राहिलेला आणि अनुसूचित जातीमध्ये जर आपण पाहतो तर त्यांचं जे काही प्रमाण आहे, शिक्षणातलं असेल, नोकरीतलं प्रमाण असेल किंवा त्यांच्यातली जी काही सामाजिक आणि राजकीय जागृती आहे ती आदिवासींपेक्षा खूप चांगली आहे असं म्हणता येईल. अशा वेळी जे आदिवासी आत्ताही मागास आहेत, आत्ताही ते भौगोलिक प्रदेशात जे आहेत आपले जल, जंगल, जमीन आणि प्राथमिक अधिकार आहेत ते मिळवण्यासाठी झगडत आहेत. अशा वेळी त्यांची पहिली पिढी कुठंतरी नोकरीला लागायला लागली किंवा सामाजिक भागीदारी जी आहे त्यांची ती वाढायला लागली असताना कुठंतरी पहिल्या पिढीतला एक माणूस, एका गावातला एक माणूस डॉक्टर, इंजिनियर किंवा वकील होतोय. अशा वेळी त्यांना आर्थिक आधारावर आरक्षण देणं हे कितपत योग्य ठरेल हा सामाजिक मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट की हे सगळं होत असताना सरकार जी काही गुडगुडीत भूमिका घेते त्याच्यावर शंका येण्यासारखी प्रकार आहे. कारण आतापर्यंत ज्या समाजाला आरक्षण नव्हतं असा एकही समूह जो आहे तो भारतात उरलेला नाही. इथं ब्राह्मणांपासून तर सगळ्यात शेवटचा मागासवर्गीय घटकापर्यंत हे आरक्षण पोहोचलेलं असताना फक्त आर्थिक निकषाच्या नावानं आदिवासी समाजात असेल किंवा दलित समाजात असेल ती दुही निर्माण करायचं आणि त्याच्यावर राजकारण साधायचं हा एकूण जो आहे तो राज्य सरकारचा प्रयत्न आहे. आणि त्याला इनडिरेक्टली, डिरेक्टली म्हणा, कोर्टाद्वारे कन्फर्म करण्याचा किंवा अफर्म करण्याचा जो हा प्रयत्न आहे तो आपण सर्वांनी जाणीवपूर्वक अभ्यासला पाहिजे. कारण आतापर्यंतची जी परिस्थिती होती, आपल्याला रिझर्वेशन इन प्रमोशन होतं की हे ना पदोन्नतीमध्ये आपल्याला आरक्षण होतं, पण ते आहे तर हे कोर्टानं नाकारलं आपल्याला. याच्या आधीही भरपूर असे न्यायनिवाडे आहेत जे आदिवासींना घटनात्मक आरक्षण असताना कोर्टानं जे इंटरप्रिटेशन दिलेलं आहे त्याच्या आधारावर आपल्याला आरक्षण मिळालेलं नाही आहे. चेब्रुलू प्रकरण असेल ज्याच्यात पेसाच्या अनुषंगानं जे आपल्याला विशेष संरक्षण दिलं होतं राज्यपालांनी यांच्या अधिकाराच्या अनुषंगानं, तेही कोर्टानं हिरावून घेतलेलं आहे. अशा वेळी कोर्ट खरंच आदिवासींची बाजू घेते का किंवा काय हा प्रश्न तो आहे या निमित्त उपस्थित होतोय. आणि ज्या प्रकरणांमध्ये आदिवासी स्वतः पार्टी नाही आहे, आदिवासी स्वतः त्यांची बाजू नाही मांडत आहे, अशा वेळी ह्या प्रकरणात आदिवासींच्या विरोधातच निकाल येत आहेत हे आपण प्रकर्षाने पाहतोय. अशा वेळी आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे की हा एनकेन प्रकारे आदिवासींच्या आरक्षणाला धोका पोहोचवण्याचा कार्यक्रम आहे जो सरकारद्वारे पुढं आणला जातो आणि कोर्ट त्याला इनडिरेक्टली जे आहे ते मदत करण्याचं काम करते आहे असं तरी मला दिसून येते. संविधानाचा अभ्यासक म्हणून किंवा विद्यार्थी म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की जो भारतीय राज्यघटनेने आपल्याला जे दिलेलं आरक्षण आहे ते टिकवणं हे आपले सर्वांचे जबाबदारी आहे. आणि अशा वेळी आदिवासी आरक्षणाच्या आर्थिक निकषाला जर आपण मान्य देत बसलो तर आदिवासींमध्ये आजही 60 ते 70% लोक जे आहेत ती BPLच्या खाली आहे आणि त्यांची जी काय आर्थिक मागासलेपणाची परिस्थिती आहे त्यासाठी आपण जे काही जनगणनेची मागणी असेल किंवा इतर गोष्टी करतोच आहोत. परंतु ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आदिवासींना हा धोका लक्षात घेऊन आपल्या पुढं काय वाढलं जातं याची खातरजमा करावी, अन्यथा हा समाजात दुही पाडण्याचा कार्यक्रम असू शकतो आणि याचे राजकीय आणि सामाजिक परिणाम आहेत ते आदिवासी समाजाला अधोगतीला नेणारे असू शकतात, असं तरी मला या निमित्तानं वाटते. त्यामुळं प्रजापती विरुद्ध भारत सरकारचं जे काही कालचं जजमेंट, यामध्ये जी निरीक्षणं नोंदवली आहेत ती आपण खूप गांभीर्यानं घ्यावी आणि इथं इंटरव्हेन्शन करता येते का हेही आपण बघावं, असं मला या ठिकाणी स्पेशल नमूद करावं असं वाटते. त्यामुळं आपण सर्वांनी हा व्हिडिओ सर्व जागृत आदिवासीपर्यंत पोहोचवावा आणि आदिवासींच्या आरक्षणाच्या अनुषंगानं ज्या काही घडामोडी चालू आहेत त्या आदिवासींच्या हिताच्या नाही, एवढं तर मी या निमित्त नक्कीच सांगेन. तोपर्यंत माझ्याशी तुम्ही जुळून राहा, हा व्हिडिओ सर्व लोकांपर्यंत पोहोचवा, एवढीच यानिमित्त मी सर्वांना विनंती करतो. तोपर्यंत जोहार, आपकी जय, जय आदिवासी. Thank you.